मी Akbar shaikh <clears throat> कृती समितीचा एक छोटासा सदस्य आहे आणि आमच्या कृती समितीचे सर्वेसर्वा व संपादक यांच्या मटा हे न्यूज चॅनल मोठा पोर्टल पण आहे, मोठा एक पेपर पण आहे. महाराष्ट्र टाइम्सचा हे वार्ताहर नेहमी चर्चेमध्ये विषयमध्ये राहत असतो. तसं रिपोर्टर म्हणून आमचे पठाण साहेबांची निवड झाली आहे. निवड झाल्याबद्दल आम्ही कृती समितीकडून व आप्पासाहेब मित्र परिवाराकडून त्यांचा तिथं सत्कार करण्यासाठी एकत्र आलो आहे आम्ही. यासाठी आजचे कार्यक्रमचे अध्यक्ष म्हणून मी सर्वांना जय हो त्यांचं नाव तेच आहे. उघडे साहेबांना मी रिक्वेस्ट करतो की त्यांच्या अध्यक्ष पण त्यांनी आजचा कार्यक्रम त्यांनी स्वीकारावं आणि त्यांनी दोन मिनिट त्यांनी मनोगत पण व्यक्त करून त्यांचा सत्कार करावा.
विजयकुमार उघडे, दैनिक जय हो. आज येथे एक चांगली आनंदाची बातमी जाहीर करण्याचा एक मला आनंदाचा वार्ता प्रसिद्धी करायचा एक चान्स मिळालेला आहे. माझे परममित्र मुन्ना अयुता अब्दुल पठाण यांची महाराष्ट्र टाइम्स मटा या ठिकाणी यांची शहर प्रतिनिधी म्हणून
Citizen reporter.
Citizen reporter म्हणून यांची नियुक्ती झालेली आहे. याबद्दल पत्रकार कृती समिती व तसेच तिसरी आग मानव अधिकार संघटना, अप्पाश्री मित्र परिवार व जयहो मित्र परिवारातर्फे त्यांचा आज सत्कार आयोजित करण्यात आला आहे. यामध्ये सर्व मुन्नाभाई पठाणला मानणारा मित्र परिवार व पत्रकार हे उपस्थित आहेत. तर ह्यांनी जे यांची नियुक्ती झालेली आहे, यांचे मागील अनेक वर्षापासून हे पत्रकार क्षेत्रात काम करत आहेत. तर त्याबद्दल ह्यांना आज महाराष्ट्र टाइम्स हे अख्ख्या देशभरात प्रसिद्ध आहे. त्या वृत्तपत्रामध्ये यांची जे नियुक्ती झाली आहे त्याबद्दल आमच्या पत्रकार कृती समिती व तिसरी आग मानव अधिकार संघटनेच्या वतीने त्यांचा आम्ही सत्कार करत आहेत. या सत्काराचा आम्हाला असा आनंद आहे की दिवसांदिवस आमच्या पत्रकार कृती समितीचे प्रतिनिधी दिवसांदिवस वरिष्ठ म्हणजे चांगल्या चांगल्या न्यूज चॅनलला, चांगल्या चांगल्या वृत्तपत्रात काम करण्याची संधी मिळत आहेत. त्याबद्दल अब्दुल पठाण उर्फ मुन्ना पठाण यांचा आम्ही कृती समितीतर्फे त्यांचा स्वागत करीत आहे.
हो, या ठहरो. अरे आओ तो आओ.
बरे
हो, या की.
अरे आओ बोले तो समिति अपने आओ तो समिति बोले तो आना पड़ेगा ना.
हो
समिति है बोले तो आना पड़ेगा, तो ऐसा क्या समिति अपनी हो समिति.
साहेब, फोटो करता ನೋಡಿ. व्हिडिओ बंद करो, फोटो काढो.
आज या ठिकाणी आमचे पत्रकार बांधव पठाण सर, पत्रकार कृती समितीचे अध्यक्ष यांची महाराष्ट्र टाइम्स च्या सिटी रिपोर्टर म्हणून निवड झाली.
सिटीजन रिपोर्ट म्हणून नियुक्ती झालेली आहे. त्याबाबत आमच्या सर्व पत्रकार बांधवांना आनंद झालेला आहे आणि त्या आनंद द्विगुणित करण्यासाठी त्यांचा छोटा सत्कार करण्यात आलेला आहे. आप्पासाहेब मित्र परिवार आणि सर्व पत्रकार बांधव, विजयकुमार उघडे साहेब, सर्व या ठिकाणी असलेले सर्व शेख साहेब वगैरे सर्व पत्रकार बांधवांच्या वतीने त्यांचा सत्कार केलेला आहे आणि त्यांची कारकीर्द अशीच पुढं बहरत जावो, त्यांना वेगवेगळ्या चांगल्या बातम्या मिळून त्यांचं नाव उंची वाढो याच सर्वांच्या वतीने शुभेच्छा देऊन त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.